आपल्या आयुष्यामध्ये खूप अशा काही गोष्टी असतात ज्यामध्ये आपण अडकून पडतो इमोशनली, भावनिकरित्या. पण आयुष्य एक मानसिकरित्या शांत आणि स्थिर जगायचं असेल ना, तर आपण निरर्थक आणि अर्थ नसणाऱ्या गोष्टींमध्ये भावनिकरित्या जे अडकून पडतो ना, त्यातून थोडंसं बाहेर निघून वास्तव काय आहे हे जाणून घेऊन जीवनाबद्दलचा दृष्टिकोन थोडासा पॉझिटिव्ह ठेवून जीवन जगताना नेहमी स्वतःबद्दल पॉझिटिव्ह दृष्टिकोन असणंसुद्धा गरजेचं असतं. शक्य होईल तितकं निरर्थक गोष्टी टाळण्यातच खरं जीवनाचं सार्थक आहे. जीवनातल्या निरर्थक गोष्टी टाळल्या ना, तर एक जीवनाला एक दिशा मिळते आणि जीवन कसं जगायचंय ह्याचं पण एक थोडंसं जाणीव होते आपल्याला.